नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर झटपट नाश्ता बनवण्यासाठी इथे आपल्याला काही भाज्या लागणार आहेत. त्याच्यामध्ये मी सिमला मिर्च, कोथिंबीर आणि हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. तसेच इथे बारीक कांदा पण कट करून घेतलेला आहे आणि थोडासा टोमॅटो पण कट करून घेतलेला आहे. तर एक बाऊल घ्यायचा, त्याच्यामध्ये आपल्याला इथे अंडे अशा पद्धतीने फोडून घे घ्यायचे आहेत. तर आपण आज ब्रेड ऑमलेट बनवत आहोत, तर त्याच्यासाठी इथे मी चार अंडी फोडून घेतलेली आहेत. आता ही फोडून घेतलेल्या अंड्यामध्ये आपल्याला सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहेत. या भाज्यापैकी जी भाजी तुमच्याकडे नसेल ती तुम्ही स्किप केली तरी चालेल किंवा जी तुम्हाला आवडत नसेल ती नाही घातली तरीही चालेल. तर इथे मी कट करून घेतलेल्या सर्व भाज्या याच्यामध्ये घालून घेते. कांदा, टोमॅटो आणि सिमला मिर्च, कोथिंबीर तसेच बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची ती घालून घ्यायची आहे आणि याला व्यवस्थित छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आज आपण ब्रेड ऑमलेट बनवत आहोत. अगदी झटपट बनते आणि खायला पण छान लागते. लहान मुलांना सतत वेगळं काहीतरी हवं असतं, त्यावेळी अशा पद्धतीने तुम्ही एकदा ब्रेड ऑमलेट बनवून पहा. तरी ते मी चवीपुरते हळद, मीठ घालून घेतलेलं आहे. सोबतच इथे मी थोडासा गरम मसाला पण घालून घेतलेला आहे. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, त्याच्यामुळे आपल्या ब्रेड ऑमलेटला कलर खूप छान येतो. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने तेलाला मी ते पसरवून घेतलं आणि एक ब्रेड घेऊन, तरी ते तुम्ही कोणताही ब्रेड घेऊ शकता. मी ते ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे. याला याच्यामध्ये अशा पद्धतीने डीप करायचं, म्हणजे ते ऑमलेट आतपर्यंत छान जातं आणि जेव्हा आपण हे फ्राय करू तेव्हा हे छान लागतं. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूनी याला याच्यामध्ये छान डीप करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला याला अलगद उचलून या पॅनवरती सोडून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सोडून दिल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती आणखीन थोड्याशा भाज्या घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपला हा नाश्ता हेल्दी पण होतो आणि या पद्धतीने आपण लहान मुलांना भाज्या पण खाऊ घालू शकतो. नेहमी नेहमी साधा ऑमलेट बनवण्यापेक्षा असं झटपट ब्रेड ऑमलेट तुम्ही बनवू शकता. तर माझ्या पद्धतीने हे एकदा ब्रेड ऑमलेट बनवून पहा, चवीलाही छान लागते आणि हेल्दी पण होते. अशा पद्धतीने इथे मी दोन्ही ब्रेड ऑमलेट मी ते सोडून घेतलेले आहेत. एक बाजू छान त्याची खरपूस भाजल्यानंतर त्याला अशा पद्धतीने पलटून घेतलं आणि नंतर ही राहिलेल्या दुसरं ब्रेड ऑमलेट पण मी छान पलटून घेतलेलं आहे. याला साधारण चार ते पाच मिनिटं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आतपर्यंत पण छान भाजलं जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता, दिसायला एकदम मस्त हे दिसत आहे, पाहताच क्षणी खावेसे वाटणारे असे आपले ब्रेड ऑमलेट बनवून तयार झालेले आहेत. आणि अशाच पद्धतीनं आपल्याला सर्व ब्रेड ऑमलेट बनवून घ्यायचे आहेत.
तर मी ज्या पद्धतीने ब्रेड ऑम्लेट बनवते ते तुमच्यासोबत शेअर केले. तुम्ही कसे बनवता ते मला कमेंट करून सांगा. तरी ते तुम्ही पाहू शकता, दिसायला एकदम टेम्पटिंग आणि पाहताच तोंडाला पाणी सुटणारे असे हे ब्रेड ऑम्लेट एकदम भन्नाट लागतात. माझ्या ह्या पद्धतीने एकदा तुम्ही बनवून पहा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर अशाच पद्धतीने राहिलेले सर्व ब्रेड ऑम्लेट पण मी बनवून घेतलेले आहेत आणि माझ्या मुलाने आवडीने खाल्ले. तुम्हाला पण ते आवडतील. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.